नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली एलसीबी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी यामाहा मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळून तब्बल सात लाख वीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. सांगली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब यांनी मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणारे इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेचे काटेकोर पालन करून शिंदे साहेब यांनी पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटरसायकल चोरट्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी काम करत असताना पंकज पवार यांच्या टीममधील उदय माळी, महादेव नागणे, सतीश माने, विक्रम खोत यांच्या गोपनीय खबऱ्याकडून आष्टा येथील बावची फाट्यावर रेकॉर्डवरील गुन्हेगार संकेत ढगे हा विना नंबर प्लेट गाडीवरून संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. बावची फाटा परिसरामध्ये सापळा लावून थांबले असता विना नंबर प्लेट मोटरसायकल जवळ एक इसम थांबलेला दिसला. त्याला मोठ्या सिताफीने ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संकेत तानाजी ढगे व एकवीस वर्षे, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या ताब्यातील विना नंबर प्लेट यामाहा मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने सांगली शिवशंभो चौकातून चोरल्याचे सांगितले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता आणखी काही मोटरसायकल चोरलेल्या बावची येथील मित्राच्या घराजवळ लावलेल्या सांगितल्या. त्या ठिकाणी गेले असता तीन मोटरसायकली मिळून आल्या. त्यानंतर त्याने सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा व डोंगरगाव या ठिकाणी ओळखीच्या व्यक्तीच्या घराजवळ आठ मोटरसायकली ठेवल्याचे सांगितले. सांगली पोलिसांनी बारा यामाहा कंपनीच्या आर एक्स शंभर मॉडेलच्या एकूण सात लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरच्या गुन्ह्याबाबत सांगली शहर, सांगली ग्रामीण, आष्टा, विश्रामबाग, संजयनगर पोलीस ठाण्यातचा क्राईम अभिलेख तपासले असता चोरट्यावर गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. चोरटा संकेत ढगे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याच्या अगोदर उघडकीस आलेले त्याच्यावर अकरा गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व पंकज पवार यांच्या टीमने केली. त्यामुळे मोटरसायकल चोरट्यांचे धाबे दणाणले आहेत. मात्र नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.